नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm मध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो मित्रांनो आपल्याला यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल आणि लवकरच आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत आणि वॉच टाईम पण चांगला होत आहे. मित्रांनो, मुंगूस, शिका, कुल कोल्हा, कुत्रा, इतर प्राणी, सरपटणारे प्राणी यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी कोंबड्यांना आपण कशा ठेवलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण अशा प्रकारचा बघा जाळीचा पिंजरा जो असतो मार्केटमध्ये चांगला असतो आणि तो मजबूत असतो, तो आपण घ्यायचा आहे आणि त्यांना ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपण त्यांना टप्प्याटप्प्याने याच्या चार लॉटमध्ये ठेवू शकतो. असा चार कप्प्याचा पिंजरा आहे, पण आपण खाली एक कॉमन केलेला आहे आणि इथेसुद्धा आपण एक अंड्यावर कोंबडी बसवलेली आहे. ती आपण एक काय केलं आहे, प्लॅस्टिकचा बॉल बघा तुम्हाला दाखवतो, प्लॅस्टिकचा बॉल दिलेला आहे टोपलीमध्ये आणि ती कुडूक झाल्यामुळे तिला आपण तिथे बसवणार आहोत. ती लवकरच अंडी घालायला सुरू करेल असं दिसतंय. आणि इतर आपण कोंबडे कोंबड्यांना इथे ठेवलेलं आहे. मित्रांनो, त्यामुळे काय होतं की आपल्या कोंबड्या इतर त्यांची शिकार होणार नाही आणि त्यांना ऊन लागल्यावर त्यांना सावलीची व्यवस्था केलेली आहे. स संध्याकाळची वर प्लास्टिक टाकून किंवा झाकून ठेवलं जातं, जेणेकरून त्यांना थंडी जास्त लागू नये. आता गरमी असल्यामुळे चालते एवढं, पावसाळ्यात त्यांची आपण व्यवस्था एका ठिकाणी करणार आहोत. इथे आपण त्यांना एक छोटंसं एक शेड बांधतो आहे पावसाळी, ते पूर्ण चिरा लावून वरती दोन फुटाचा आपण गॅप देणार आहोत आणि जाळी लावून पॅक करून घेणार आहोत. दरवाजा वगैरे व्यवस्थित करून घेणार आहोत. त्याला थोडा खर्च आहे, त्यामुळे आपण थोडं थांबलो आहोत. आणि इतर प्राण्यांपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हे करावं लागतं. आणि मला हे आपलं बघा परसबाग बघा, हे परसबागेमध्ये आपण उकिरडा केलेला आहे इकडे. आणि आमचं छोटंसं इथे होमस्टेचा आपण पण व्यवसाय करतो, लॉजिंग बोर्डिंगचा. आणि आपलं फार्म हाऊस असल्यामुळे आपण इथे पर्यटनासाठी पण थोडं इथे भाड्याने रूम देतो, पर्यटनासाठी असतील पर्यटकांना. तर मित्रांनो, दोन्ही व्यवसाय आपण करतो आणि कुक्कुटपालनसुद्धा करतो आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.